नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
नागज येथील घाटात झालेला खून अनैतिक संबंधातून झाल्याचे उघड. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व कवठेमहांकाळ पोलिसांच्या संयुक्त कारवाईत चौघांना अटक. नागज, तालुका कवठेमहांकाळ येथील घाटामध्ये शनिवारी दिनांक 10 रोजी एका अज्ञात तरुणाचा खून करून अर्धवट जळालेला मृतदेह पोलिसांना मिळून आला होता. या तरुणाच्या खुनाचे रहस्य उलगडले असून या मयत तरुणाचे नाव शरीफ हसन नवाब गनवार, वय 34, राहणार अल्लापूर वेस्ट, नुरानी मस्जिदजवळ, विजापूर, राज्य कर्नाटक असे आहे. मयत शरीफ गनवार याच्या पत्नीसोबत प्रेमसंबंधातून खून झाल्याचे पोलिसांनी उघडकीस आणले असून या प्रकरणी रफिक शब्बीर महमदापूर, वय 32, यासीन अनवर बल्लारी, वय 30, मोहसिन अनवर बल्लारी, वय 28, अल्लाउद्दीन मेहबूब साब बावर्ची, वय 27, सर्वजण राहणार ख्वाजा मस्जिद जेल दर्गा परिसर, विजापूर यांना या खून प्रकरणी अटक करण्यात आले असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी दिली आहे. दिनांक 10 फेब्रुवारी रोजी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नागज ते भिवघाटकडे जाणाऱ्या घाटामध्ये रस्त्याच्या पुलाच्या कठड्याच्या कडेला एका अनोळखी पुरुषाचे प्रेत अर्धवट जळालेल्या अवस्थेत मिळून आले होते. घटनास्थळावरील प्रथमदर्शनी परिस्थितीनुसार अज्ञात आरोपींनी अज्ञात कारणाने सदर इसमाचा खून करून पुरावा व प्रेताची ओळख नष्ट करण्याकरिता खून करून प्रेत घाटात टाकून सदर ठिकाणी जागीच पेटविले असल्यामुळे मयत व्यक्ती अर्धवट जळालेल्या स्थितीत मिळून आले होते. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहता पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन सदर गंभीर गुन्ह्याचा तपास जलद गतीने होण्याकरिता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व कवठेमहांकाळ पोलीस ठाणे यांची स्वतंत्र पथके तयार करून सदर मयताची ओळख पटवून आरोपींना तातडीने गुन्ह्याची उकल करण्याकरिता आदेशित करून मार्गदर्शन व सूचना केल्या होत्या. सदर गुन्ह्याचा तपास सुनील साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी जत हे करीत असून जत विभागातील कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे एक पथक व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली कडील पथके काम करीत असताना त्यांनी घटनास्थळावरील माहिती व सांगली लगतचे जिल्हे तसेच कर्नाटक राज्याच्या सीमेवरील लगतच्या जिल्ह्यातील सर्व मिसिंग व अपहरित व्यक्तींचा अभिलेख या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपासणी करीत असताना दिनांक 14 रोजी माहिती मिळाली की गोल घुमट पोलीस ठाणे, विजापूर, राज्य कर्नाटक येथे दिनांक 9 रोजी एक पुरुष मिसिंग झाला असून त्याची पत्नी अमिना शरीफ गनवार हिने गोल घुमट पोलीस ठाण्यात तिचा पती हरवल्याबाबत तक्रार दाखल केली आहे. सदर मिसिंग व्यक्तीचे नातेवाईकांना मयत अनोळखी व्यक्तीचे फोटो व घटनास्थळावर मिळालेल्या वस्तू दाखविल्या असता सदरच्या वस्तू मिसिंग व्यक्तीच्या असल्याची खात्री त्यांच्याकडून झाली. तपासणी करणाऱ्या पथकाने मिसिंग व्यक्तीबाबत तांत्रिक तपास तसेच गोपनीय बातमीदाराकडून माहिती घेतली असता मिसिंग व व्यक्ती शरीफ गनवार याचा पैशाचे व त्याच्या पत्नीशी रफिक शब्बीर महमदापूर याच्यासोबत प्रेमसंबंधातून त्याने साथीदारांसोबत सदरचा खून केला असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे रफिक महमदापूर, यासीन बल्लारी, मोहसिन बल्लारी, अल्लाउद्दीन मेहबूबसाब बावर्ची या चौघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण कसून तपास केला असता रफिक शब्बीर महमदापूर यांनी सांगितले की त्याच्याकडील साथीदार यांनी त्याच्या सांगण्यावरून मयत शरीफ गनवार यास विजापूर येथे मारहाण करून त्याचा गळा आवळून चाकूने छातीवर वार करून खून करून त्याच्या प्रेताची विल्हेवाट महाराष्ट्रात जत ते कराड रस्त्यावरील नागज घाटात त्याच्याकडील कार गाडीतून प्रेत नेऊन घाटात टाकून डिझेल ओतून पेटवून दिल्याची कबुली दिली आहे. सदर खुनाबाबत खात्री झाल्याने आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना पुढील तपासकामी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, जत विभाग हे करीत आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, कुमार पाटील, विनायक मसाळे, रविराज जमादार, police head constable Biroba Narale, Sandeep Nalawade, Anil Kolekar, Daryappa Bandgar, Nagesh Kharat, Vikram Khot, Sagar Lavate, Sandeep Gurav, Sagar Tingre, Amar Narale, Prakash Patil, Deepak Gaikwad, Somnath Gunde, Udaysinh Mali, Machhindra Barde, Kavathe Mahankal police ठाण्याचे पोलीस नाईक नागेश मासाळ, चंद्रकांत साबळे, श्रीशैल्य वनमराठे, निवृत्ती करांडे, सिद्धेश्वर कुंभार, अभिजित कासार, कॅप्टन गुंडवाडे, अजय पाटील, स्वप्नील नायकवडे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.